नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. आज आपण आलो आहोत माळशिरस न्यायालय परिसरात. लोकसभा निवडणुका जवळ येत आहेत आणि या निमित्ताने माढा लोकसभा मतदारसंघातून आपण वकील मंडळींना काय वाटतं, त्यांचा खासदार कसा असावा याबाबत चर्चा करणार आहोत, त्यांचे मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आपण वकील मंडळींशी चर्चा करूया आणि त्यांना त्यांच्या भविष्यातील खासदाराविषयी काय वाटतं आणि विद्यमान खासदाराविषयी काय वाटतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार, आपण पाहत आहात MAHARSHI Digital News. आज आपण माळशिरस न्यायालय परिसरामध्ये आलेलो आहोत. सध्या माढा लोकसभेच्या निवडणुका अनुषंगानं या ठिकाणी आपण आलेलो आहोत. निवडणुका ह्या लोकशाहीमधील मोठा उत्सव असतात आणि या निवडणुकीविषयी किंवा खासदार कसा असावा याविषयी आपण माळशिरस न्यायालय परिसरामध्ये वकील बांधवांशी चर्चा या ठिकाणी करणार आहोत.
शरद महादेव मदने.
आहेत तर खासदार कसा असावा आपला?
जो खासदार ह्या मोदीच्या स्वप्नातील भारत देश हा आपणाला उभा करायचा आहे, जे आपला भारत देशाला एक जगावर आपल्याला राज्य करायचं आहे, त्या दृष्टीने आपल्याला पुढची पावलं असणारी पाहिजेत. आज जर विचार केला तर आज केंद्रातून एक रुपया सुटला तर डायरेक्ट तो लोकांच्या खात्यावर जात आहे. एक साधी स्कीम घेतली, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत केंद्र सरकार बारा हजार रुपये पाठवतं, पण ते बारा हजार डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होते. आज जर आपण हे खरं मी तर म्हणतो हे जिवंत लोकशाहीचं उ उदाहरण आहे की तुम्ही उमेदवारी मागणे, नाहीतर आपण सत्तर वर्ष बघितलं की गांधी घराण्याने एखादा उमेदवार सांगितलं का तो फिक्स, कुणाला विचारात घेतलं जात नाही. आपण इथं संदीपान थोरातसारखा पस्तीस वर्ष झाला आपण खासदार बघितला, पण ती कुणाचंही लोकांचं जन्मत घेतलं नव्हतं. आता कमीत कमी लोक म्हणायला लागलेत की आपल्याला विचारतेत म्हणून मागणी करतेत. कुणी काही केलं तर लोक हे मोदी साहेबाकडं बघून मतदान करणारच आहेत. उमेदवार कुणी काही हा महत्त्वाचा नाही. उद्या खासदार रणजितसिंह निंबाळकरला जरी तिकीट दिलं तर मोहिते पाटील काम करणार, मोहिते पाटलाला जरी तिकीट दिलं तर रणजितसिंह निंबाळकर काम करणार, हे आज मी तुम्हाला सर्वांसमोर सांगतो. त्यामुळं उमेदवारीचा काही विषय नाही किंवा अजून तिसरा उमेदवार असेल, जो पक्ष देईल त्याचे हे सर्वजण मिळून काम करणार आहेत आणि इथं माढा लोकसभेमध्ये बी जे पीचा खासदार निवडून येणार आहे.
आपलं नाव काय सर?
हा, मी तरंगे वकील.
तरंग वकील आहेत. तर साहेब, माढा लोकसभा सध्या जवळ येत आहे, सर्वच लोकसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत, त्यात माढा ही आहे आपली. आणि सध्या एकीकडे भाजपचं या ठिकाणी वर्चस्व दिसत आहे आणि ते भाजपमधून रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते-पाटील हे दोघेजण इच्छुक आहेत. तर आपलंही मत काय आहे याविषयी?
आता ह्या बाबतीत बघितलं तर भारत हा पहिल्यांदा कृषीप्रधान देश आहे. हे जर पाहिलं तर आज शेतीच्या बाबतीत शेतीचे काही पाण्याचे, विजेचे काही प्रश्न आहेत आणि मै मी पाहतोय माझा अनुभव आहे की कैलासवासी शंकरराव मोहिते पाटलापासून त्यांनी शेतीच्या बाबतीत अगदी साखर कारखानदारी, दूध संस्था अशा वेगवेगळ्या संस्था काढून शेतकऱ्यांना खूप मोठं जीवदान दिलेलं आहे. आणि त्याचाच आमच्यात एक कायद्यानंसुद्धा किंवा आपल्या व्यवहारातसुद्धा आज्याचे गुण नातू जास्तीत जास्त येतात म्हणून नातू रडायला लागला तर आज्याच्या नावानं अंगारा लावतात. आम्ही मी ग्रामीण भागातला आहे, तर तशा दृष्टीनं म शंकरराव मोहिते पाटलांनी जिल्ह्यातला पहिला पाझर तलाव एकोणीसशे सहासष्ट साली माझ्या गावाला दिला आणि त्यावेळेला त्याने एक मंत्र दिला होता की ज्याच्या शेतात पाणी त्याच्या अंगात पाणी. मी त्यावेळेला लहान होतो, शाळेला होतो, पण तो मा मंत्र माझ्या आणखी लक्षात आहे. तीच परंपरा पुढे चालून साधारण जानेवारी सतरामध्ये माझ्या गावाला जलयुक्त शिवारची काम आली होती. तर अगोदर थोडी खोडील होती म्हणून पावणे तीन कोटी रुपये कोर्टात जे सिनियरला दावा करून पाट प- परत गेले ते पैसे. त्यानंतर माझी सून सरपंच झाली आणि त्यानंतर तुकाराम मुंडे, गेडाम साहेब असेनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या समन्वयातून आम्ही शंभर टक्के गाव पाणीदार केलेलं आहे. आज माझ्या गावाला पाण्याचा का आजसुद्धा ओढे वाहतेत. तर हे जे आहे ती दृष्टी दृष्टी पाहिजे. आणि धैर्यशील मोहिते पाटल्या बाबतीत माझं उदाहरण आहे, त्यांनी नारळ फोडला आणि आम्ही एक नंबरचं हे झालो. मेन माझं संबंध आहे की शे प्रश्न माहीत पाहिजेत, प्रश्न माहीत नसतील त्यांना काही समजत नाही किंवा काही कळत नाही आणि मग स जनतेचा पाठपुरावा.
मग यंदा मोहिते जनतेतूनच तो उठाव व्हायला लागला आहे की धैर्यशील मोहिते पाटलाचं नाव त्यांनी खासदार व्हावं आणि ह्या मतदारसंघाचा पुढं गाडा चालवावा, तर आपल्याला काय वाटतं?
निश्चितपणानं आज तरुणच केले तर काही क्रांती करू शकतात आणि धैर्यशील मोहिते पाटील हे तरुण आहेत, त्यांना आमच्या प्रश्नाची, ग्रामीण प्रश्नाची, शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण आहे आणि ते निश्चितपणानं करतील आणि त्यांनाच उमेदवारी द्यावी या मताचा मी आणि बहुसंख्य लोक आहेत. वाद.
मी ॲडव्होकेट प्रकाश विष्णू कुलकर्णी.
तर माढा लोकसभेच्या निवडणुका या ठिकाणी जवळ येऊ लागलेल्या आहेत आणि या ठिकाणी भाजपचं वर्चस्व दिसत आहे आपणाला, तर आपल्याला काय वाटतं, भाजपचं वर्चस्व आहे की नाही?
हे भाजपचं वर्च वर्चस्व नाही, हे जनतेने दिलेले पावते. आता हे रणजित निंबाळकर जे खासदार आहेत त्यांच्या नुसता घोषणा चालू आहेत की निरा देवघरचं पाणी आणू, रेल्वेचं काम करू. ॲक्च्युली कसलंही भूमिपूजन नाही, काही नाही, काही नाही. हा पालखी महामार्ग झालेला आहे, त्याचं क्रेडिट फक्त नितीन गडकरी यांना दिलं पाहिजे. याचा या या खासदारांचा काही संबंध नाही, का नाही देश नुसते घोषणा करतात या मतदारसंघात.
पण आता माढा लोकसभेचा खासदार कोण असावा?
माढा लोक लोकसभेचा खासदार हा धैर्यशील मोहिते पाटील नसणार आहे, रणजित नाईक निंबाळकर नसणार आहे, वरून त्यांचं तिसरंच कुणाचं तर नाव येणार आहे, त्याचं काम यांना करावं लागणार आहे.
हॅलो, ह्या जर ह्या माढा मतदारसंघात जर कार्य केलेलं पाहिलं तर या माढा मतदारसंघात पूर्वी जे खासदार होते विजयसिंह मोहिते पाटील आणि विजयसिंह मोहिते पाटलांनी हे माढा मतदारसंघातल्या ज्या सगळ्या काही सुविधा होत्या प्रत्येक तालुक्यातल्या मागण्या लोकांच्या त्या पूर्ण केलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आमच्या वकिलांच्या दृष्टीनं हे जे इथलं डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे, जिल्हा कोर्ट, त्याची बिल्डिंग, त्याची जागा, हे बसलेलो आपण हे बार रूम आहे, हे देखील त्यांच्या फंडातनं त्यांनी बांधून दिलेले आहे. त्यामुळं जर लोकसभेचा खासदार जर करायचा असेल तर धैर्यशील मोहिते पाटला त्यावर रणजितसिंह निंबाळकरांनी आमच्या तालुक्यात किंवा माढा तालुक्यात देखील काय केलेलं नाही, त्यापेक्षा अजून निराभीमा हस्तीकरणाचा प्रश्न देखील आता मार्गी लागलेला आहे. आपल्या वर्ल्ड बँकेने पैसे दिलेले आहेत, त्याच्यामुळं धैर्यशील मोहिते पाटलांना तिकीट देणं महत्त्वाचं आहे असं आम्हाला वाटतं.
नामवंत वकील ॲडव्होकेट प्रकाशराव पाटील आपल्यासोबत आहेत.
शंभर टक्के त्यांनी दिलेला शब्द पाळलेला नाही म ह्या निंबाळकरांनी आणि मोहिते पाटलांनी एक लाखाचं मताधिक्य देऊनसुद्धा पक्ष लेवलला जरी नसेल तरी खाजगीमध्ये त्यांनी मोहिते पाटलांना विरोध केलेला आहे.
नाही, काय शब्द पाळला नव्हता, शब्द काय दिला होता आणि काय पाळला नाही?
नाही नाही इथं विकास कामं करत असताना मोहिते पाटलांना विचारात घेऊन कामं करायला पाहिजे होती, त्यांनी केलेली नाहीत. एका विशिष्ट गटाला धरून त्यांनी कामकाज केलं. विषय घरी बसवण्याचा येत नाही, चा तिकीट मागणी करणं हा प्रत्येकाला अधिकार आहे आणि सर्वसामान्य लोकांची सोडवणूक अड अडचणी सोडवण्याचं चांगल्या पद्धतीचं कौशल्य हे धैर्यशील मोहिते पाटलांच्याकडे आहे. ते तरुण आहेत, त्यांना पक्षानं ह्यावेळेस त्यांना संधी शंभर टक्के द्यावी असं माझं वैयक्तिक मत आहे.
तर काय वाटतं आपल्याला सर की माढ्याचा खासदार कसा असावा पुढचा किंवा कोण असावा?
माढ्याचा खासदार मोहिते पाटलांनी सगळ्या आमच्या कोर्ट बिल्डिंग, सगळं कामकाज, सगळं सगळ्या आमच्या वकिलांच्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. वकिलांसाठी भरपूर सुखसोयी केलेल्या आहेत. आणि मुस्लिम समाजाबद्दल म्हणलं तर मुस्लिम समाजाला मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही आणि सगळा मुस्लिम समाज हा मो मोहिते पाटील प्रेमी आहेत. त्यामुळं आमची मुस्लिम समाज सगळा मोहिते पाटलाच्या प पाठीमागं असतो आणि खा भावी खासदार म्हणून धैर्यशील मोहिते पाटील असं असे वाटतं.
ओके, धन्यवाद.
नमस्कार. पाठीमागे पवारसाहेबांनी या भागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये पवारसाहेबांनी लोकसभेवर अ, जायचं नाही असा निर्णय घेऊन अ, राज्यसभेवर ते आहेत. परंतु सध्या आपण जर तरुण वर्ग पाहिला तर अ, संपूर्णपणे पवारसाहेबांच्या मागं आहे. त्यामुळं आमची इच्छा अशीच आहे की दस्तूर खुद्द शरद पवारांनीच या पुन्हा एकदा या माढा लोकसभेचं प्रतिनिधित्व या ठिकाणी करावं.
तर भाजपमध्ये कोण असावा?
भाजपमध्ये सुद्धा एखादा पवार साहेबांसारखा असावा.
मी ॲडव्होकेट सत्यजित गलांडे, पिलीव.
माढ्याचा खासदार कसा असावा, त्यांनी काय काय कामं करावीत, हे तुम्हाला काय वाटतं?
रेल्वेचा प्रश्न सोडवावा आणि दुसरं तळ्याचं पाण्याचा डॅमचा विषय त्यांनी सोडवावा. आता ज्याचा त्याचा विषय असतो, जे जे कार्यकर्ते आहेत ते त्याला वाटतंच आपल्या नेत्याला तिकीट मिळावं. जो काही पक्ष ठरवल त्याप्रमाणे भाजपची सगळी जनता काम करेल, काही अडचण येणार नाही.
तरी या दोघांपैकी कोण जास्त चालेल?
दोघं बी चांगले चालतील. पक्ष कोणाला उमेदवारी देतोय त्याच्यावर अवलंबून असेल. जो पक्ष उमेदवारी देईल त्याच्याबरोबर सगळी भाजपची जनता उभा राहील आणि त्यांना काम करून कोणी उमेदवार असू द्या त्यांना चांगल्या मतांनी निवडून आणतील.
सुप्रसिद्ध वकील ॲडव्होकेट सुमित सावंत आपल्याबरोबर आहेत.
सर, आमची भूमिका जी सन्माननीय ॲडव्होकेट प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर सरांची आहे त्याच भूमिकेप्रमाणे माढ्याबाबत अद्याप जो अनलेस अँड अंटील इंडिया आघाडीबाबतचा निर्णय होत नाही तोपर्यंत व्यक्तिशः माढ्याबाबत तयारी करण्याच्या सूचना ह्या दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे तयारी चालू आहे. माढा लोकसभेसाठी इच्छुकांच्या यादीमध्ये आपल्या भागातून तीन उमेदवार आहेत सर.
त्याचे नाव क- कळतील का आम्हाला?
नाही सर, जर समजा आपल्या इंडिया आघाडीमध्ये आपला प्रवेश झाला आणि त्या अनुषंगानं जर काही झाली चर्चा तर लवकरच ते उघड केली जातील सर.
तो खासदार कसा असावा?
खासदाराबाबत वेगवेगळी मतं असतील, पण माझं व्यक्तिशः मत असं आहे की खासदार हा त्या भागातल्या त्या विशिष्ट त्यांच्या मतदारसंघातल्या प्रश्नाचा जाणकार असावा, त्या भागातल्या ज्या काय समस्या आहेत त्या प्रामुख्यानं संसदेमध्ये मांडणारा असला पाहिजे असं माझं मत आहे सर. करण्यासारखं भरपूर आहे, कारण मुळात कायद्या आपण बघतो की कायद्याची अंमलबजावणी करीत असताना किंवा कोर्टामध्ये काम करत असताना एवढ्या पेंडन्सी आहेत कोर्टासमोर, त्या पेंडन्सी बघता ह्या पेंडन्सी कमी करण्यासाठी संसदेमध्ये जर कायदा करून कोर्टांची संख्या वाढवली किंवा जजेसची संख्या वाढवली आणि तसं इन्फ्रास्ट्रक्चर पुरवलं, त्याबाबत जर खासदारांनी कायदा केला तर त्यावर नक्की मार्ग निघेल असं माझं मत आहे.
ठिकाणी आपल्या माळशिरस तालुक्यातील धैर्यशील मोहिते-पाटील यांचंही नाव चर्चेत आहे आणि गेल्या चाळीस वर्ष आपण त्यांचं राजकारण समाजकारण बघत आला आहात, तर त्यांच्याकडे आपण त्या त्या गोष्टीकडे आपण कसं पाहता?
धैर्यशील मोहिते पाटलांबाबत आमच्या पक्षानं अद्याप कुठलीही भूमिका जाहीर केलेली नाही. जर म्हणजे मी काय त्या पक्षाचा अधिकृत प्रवक्ता नाही आहे, परंतु जर तशी परिस्थिती असेल तर कदाचित त्यांनी प्रकाश आंबेडकर साहेबांशी बोलून बघावं, त्यांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येण्याची शक्यता नाकारता येत नाही सर.
जयसिंगराव पाटील. माढा लोकसभेसाठी माढा तालुक्यातील काही गावं, पंढरपूर तालुक्यातील काही गावं आणि माळशिरस तालुक्यातील काही गावं असं मिळून की पंढरपूर तालुक्यातील आणि माळशिरस तालुक्यामध्ये वर्चस्व असणारे प्रशांत परिचारक हे तर खरं योग्य आहेत. त्यांनी त्यांचं आजपर्यंतचं जर कार्य पाहिलं गेलं तर चांगलं आहे. त्यांच्या सुधाकर पंत परिचारक यांचं पण कार्य अतिशय चांगलं होतं.
ॲडव्होकेट विलासराव तात्यासो पिसाळ. भाजपबद्दल मी काय सांगू शकत म्हणजे काँग्रेसला जागा ही असावी असं मला वाटतं.
मग काँग्रेस उमेदवार कोण असावा?
काँग्रेस उमेदवार पक्षश्रेष्ठी ठरवतील की.
एकंदरीतच माळशिरस तालुक्यातील वकील मंडळींशी चर्चा केल्यानंतर संमिश्र भावना ऐकायला मिळाल्या असल्या तरी विद्यमान खासदारांवरती नाराजीचा सूरही पाहायला मिळाला. इच्छुक खासदारांपैकी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नावाला अनेक वकिलांनी सकारात्मकता दर्शवली असून त्यांना उमेदवारी देण्याची मागणीही केली आहे. महर्षी डिजिटल न्यूजसाठी डी एस गायकवाडसोबत मी सागर खरात.